हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला एक कमेंट आली होती की तुम्ही बाळाचं वजन कसं वाढवलं तर ते सांगा म्हणून. तर मला चला छोटीशी व्हिडिओ बनवू. तर बाळाचं वजन मी असं वाढवलं होतं. तर तुम्हाला माहिती असेल तर शिवन्या झाली तेव्हा म्हणजे तिचं वजन कमी होतं, म्हणजे वजन तिचं ना झाली तेव्हा 1च किलो होती ती, म्हणजे 1 किलोग्राम अशी होती ती. आणि तिचं वजन कमी असल्यामुळे आम्हाला म्हणजे तिला आणि मला एक महिनाभर हॉस्पिटलमध्ये थांबावं लागलं, कारण की डॉक्टर तशी सुट्टी देत नव्हते, कारण तिचं वजन झाली तेव्हा 1 किलोच होतं. त्यामुळे मग 1 किलोच्या असल्या कारणाने डॉक्टरांनी मग एक महिनाभर थांबवलं आणि पूर्ण तिची एक महिनाभर ट्रीटमेंट केली, तिला व्यवस्थित बरं केलं आणि त्यावेळेसच आम्हाला डिस्चार्ज दिला, म्हणजे सुट्टी पण दिली होती. तर मी ना पिल्लूचं वजन कसं वाढवलं तर ते मी तुम्हाला सांगते. तर पिल्लू तर त्यासाठी ना म्हणजे 6 महिन्यापर्यंत आपण आईचंच दूध देत राहतो बाळाला. तर तुम्हाला माहिती 6 महिन्यापर्यंत वरचं काहीच म्हणजे खाऊ घालावं नाही लागत बाळाला, तर सगळं ते आईच्या दुधावरतीच डिपेंड राहतं बाळाचं वजन. तर मी जेवणाच्या आहारामध्ये काय काय घ्यायचे ते पण मी तुम्हाला सांगते. तर सकाळी म्हणजे 6 वाजता उकडेल 2 अंडे खायचे, त्यानंतर 1 ग्लास दुधाचा पण म्हणजे दूध पण प्यायचे. आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे ते डिलिव्हरी झाल्यानंतर बारणीसाठी म्हणजे लाडू बनवले असतात, मेथीचे लाडू, म्हणजे आणि कमरासाठी चांगलं असतं म्हणून आणि तब्येत पण चांगली सुधारते. तर काही बाळांना सूट होते तर काही बाळांना सूट नाही होती, तर पिल्लूला ते सूट झाली, म्हणजे शिवन्याने ते सहन पण केले, त्यामुळे मी ते लाडू पण खाल्ले. आणि तिला पण दूध वाढण्यासाठी म्हणजे तिला पण ते लाडू खाल्ल्यानंतर पण दूध पण वाढतं त्या लाडूनी, ते पण खाल्ले. त्यानंतर 8 वाजता आहे ना मम्मी मला रोज पेज करून द्यायची. तर पेज म्हणजे काय तुम्हाला माहीत, म्हणजे काहींना माहीत असेल काहींना माहीत नसेल, तर ते पण मी तुम्हाला सांगते. तर पेज म्हणजे असा प्रकार येतो की बाजरीचं पीठ राहतं ना, तर ते तव्यावरती लाल जरा व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि त्यात गूळ टाकून पाण्याला उकळी आली की ते पीठ त्यात सोडायचं आणि पातळ पेज आपण एकच म्हणतो पातळ सूप, सूपसारखं एकदम पातळ बनवायचं आणि गार होऊन द्यायचं थोडंसं आणि ते पण पिऊन घ्यायचं. तिन्ही पण म्हणजे बाळाला दूध वाढतं चांगलं आणि बाळाची तब्येत पण सुधारते आणि बाळाला बाळसं पण येतं म्हणते पेजीनी. तर ही कोणी कोणी कसं 1.25 महिना झाल्यावरच म्हणजे 1.25 महिन्यापर्यंतच खातं पेज, तर मी ते 3 महिनेपर्यंत खाल्ली, कारण की तिचं वजन कमी होतं ना. तर मला सगळे पण म्हणायचे की तू आहे ना बाजरीची पिठाची पेज म्हणजे भरपूर म्हणजे 2 टाईम घेत जाय सकाळ संध्याकाळ. तर मी 2 टाईम न घेता 1 टाईम का होईना घ्यायची, पण 3-3.5 महिने मी पेज खाल्ली. त्यामुळे पिल्लूला पण म्हणजे शिवण्याला पण मस्त असं बाळसं पण आलेलं आहे, तुम्हाला माहीतच आहे. आणि तिची तब्येत पण आता थोडी थोडी म्हणजे सुधारली आहे, म्हणजे आता चांगली झाली आहे. आणि त्यानंतर 8चा नाश्ता झाला का 12, 12:30ला मी जेवण करायची, म्हणजे पातळ भाजी, बाजरीची भाकर, मेथीची भाजी, खोबऱ्याचं झिरकं, बरंचसं जे जे आपण खाण्यासाठी सगळ्या आपण फिक्या भाज्या आणि बाजरीची भाकर, एक टाईम बाजरीची भाकर तर संध्याकाळी चपाती. तर असं नियोजन होतं माझ्या जेवणाचं. 12-12:30ला जेवण झालं का मग नंतर 3 वाजता जेवण राहायचं दुपारचं. आणि दुपारचं जेवण झालं का संध्याकाळी 8ला जेवण. आणि संध्याकाळी पण म्हणजे 2 अंडे आणि 1 ग्लास दूध जेवण झाल्यानंतर मी घ्यायचे. तर असं रुटीन चालू होतं माझं सकाळपासून संध्याकाळपर्यंत आहाराचं. आणि त्यामुळे पिल्लूची पण तब्येत सुधारली. तर असं 2-3 टाईम माझं नियमित आहार चालायचा. आणि त्यानंतर डॉक्टरांकडे पण चेकअपला पिल्लूला घेऊन जायचो. म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याने तिला ड्रॉप वगैरे औषधाचे ते पण चालू आहे, ते तर तिला अजून पण चालू आहे. आणि मग अशा प्रकारे पिल्लूचं वजन पण वाढवलं आम्ही. आणि 6 महिन्यापर्यंत कसं आईचंच दूध द्यावं लागतं बाळाला, तर दुसरं काही देती नाही आपण. त्यामुळे जास्त करून आईने म्हणजे आहाराकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. आणि जास्तीत जास्त पातळ, आपण जे म्हणतो ना पातळ जास्त खायचं, जेणेकरून आईला पण दूध येत राहतं आणि बाळाचं पण पोट भरतं. आणि बाळाला कसं दिवसातून ना 2-2 तासानंतर बाळाला पाजायचं असतं, तर 2-2 तासानंतर पाजायचं बाळाला, कारण की ना बाळ सू केलं का पोट खाली होऊन जातं बाळाचं. त्यामुळे ना डॉक्टरांनी सांगितलं होतं की 2-2 तासाचं अंतर ठेवायचं दुधामध्ये बाळाला पाजण्यासाठी. तर अशा प्रकारे मी पूर्ण तिची काळजी घेत राहिले. आणि घरच्यांनी पण म्हणजे मम्मी त्यांनी पण काळजी घेतली आणि आत्यांनी सगळ्यांनी पण काळजी घेतली तिचीवाली, म्हणजे दोन्ही फॅमिलींनी मस्त अशी काळजी घेतली तिचीवाली. त्यामुळे तिची तब्येत पण सुधारली आणि आता मस्त गोलमटोल झाली ती पण. तुम्हाला बघितलंच आहे, तुम्ही तिला बघताच आहे व्हिडिओमध्ये. तर मस्त अशी तब्येत झाली तिला आणि बाळसं पण आलं. तर अशा प्रकारे मी ना तिला काळजी घेत राहते तिची. आणि तुम्ही पण घ्या तुमच्या बाळाची काळजी. तर जास्त करून म्हणत्या बाजरीच्या पिठाने किंवा ती पेज राहते, आपण त्याचं सूप बनवतो, तर त्याने जास्त बाळसं येतं बाळाला. तर आजकालच्या मुली कसं ते खाती, तर आत्ताच्या मॉडर्न मुली तर ते काही घेती नाही. तर त्यांना सांगायचं आहे मला, तुम्ही पण बाजरीचं सूप पेत जा आणि बाळासाठी पण छान राहतं, कारण की बाळाला बाळसं पण येतं आणि बाळाची तब्येत पण चांगली राहते आणि बाळाला दूध पण जास्त येतं.